अंबाबाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, भागवतरावांचे नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माळीपुरा भाग चिखली येथे हळदी कुंकू कार्यक्रम खरात परिवाराकडनं आयोजित.
तिरुपतीला मागितलं मनापासून दान, म महालक्ष्मी देवीने दिलं मला शुभमसारखं वरदान आणि खरात परिवाराकडनं मला मिळालं नया आयुष्याचं स्थान.
अ, न- नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला पण. अ, सर्वप्रथम तर तुमचे धन्यवाद, कारण की तुम्ही दरवर्षी आम अ, इथे येता आणि आम्हाला प्रोत्साहन देता, त्यामुळे आमची ऊर्जा अजून वाढते आणि आम्ही आणखी छान प्रोग्राम करतो हळदी कुंकवाचा. हळदी कुंकू हा एक सुंदर आणि पवित्र पैलू आहे आपल्या भारतीय संस्कृतीचा. हळदी कुंकू हे फक्त नाव नसून आपापसातील प्रेम, विश्वास, अ, नातं अ, म्हणजे नातं वाढवणारी वाढवणारा सण आहे असं मला वाटतं.
हे जे बॅनर या ठिकाणी लागलेलं आहे गर्भसंस्काराबद्दल, त्याबद्दल आपण काय भावना व्यक्त करता?
बॅनर लागलेला आहे गर्भसंस्कार. गर्भसंस्कार हा एक उत्कृष्ट आणि खूप अ, स- अ, म्हणजे आपण ज्याला म्हणतो तो सौजन्यशील विषय आहे. प्रत्येक आईला आपल्या पोटामध्ये बाळ राहिल्यापासून नऊ महिने तिच्या तिला त्या पो- बाळाची चाहूल लागते आणि प्रत्येक आई स्वप्न बघते की माझं बाळ असं असावं, तसं असावं, सुंदर असावं, निरोगी असावं, सुदृढ असावं. तर त्याकरता अ, आता जे आपण अ, संस्कार केले जातात म्हणजे डिलिव्हरी पूर्वी, त्याला गर्भसंस्कार असं म्हणतो आपण. तर आ- आता आयुर्वेदामध्ये खूप अ, गोष्टी आलेल्या आहेत. गर्भसंस्कार म्हणजे ध्यानधारणा, उत्कृष्ट संगीत ऐकणे, आईने शांत राहणे, चिडचिड न करणे, सकस आणि शुद्ध शाकाहारी आहार घेणे, यावर गोष्टी डिपेंड असतात. अ, आ- आईचा आहार आणि आईची अ, म्हणजे विचार, आ- आहार, विचार आणि आईचं जे म- म्हणतो आपण बिहेवियर, ते खूप म- महत्वाचं असतं गर्भातल्या वाढीसाठी. त्याला आपण गर्भसंस्कार असं म्हणतो.
जे भारतीय संस्कृतीचे जे सण आहेत वेगवेगळे, अ, ते जपण्याचं काम आपला परिवार करतोय, काय सांगता?
अ, आमचा परिवार पहिल्यापासूनच अ, म्हणजे भारतीय संस्कृतीला अनुकूल अनुकूलच अ, आहे. म्हणजे आम्हाला अ, संस्कृतीला जपणं आवडतंच, म्हणून आम्ही ही थीम वगैरे असं असतं. मागच्या वर्षी रेणुका देवीची आपले आराध्य दैवत त्यांची यात्रा हा हे केला होता आणि यावर्षी दक्षिण भारत साईड दाखवण्याचा प्रयत्न आहे आमचा. त्यामध्ये मग आम्ही आपले व्यंकटरमणा, गोविंदा, तिरुपती मंदिर दाखवले आहे आणि साऊथ इंडियनचा वेशभूषा पण आम्ही केली, तुम्ही बघतच आहात. आणि साऊथ इंडियन म्हणजे अ, हे कल्चर म्हणजे असं की एकदम शांत, देवभक्ती, अ, शुद्ध विचार आणि शांतताचं प्रतीक आहे. अ, साऊथ इंडियामध्ये शक्यतो लोक देवभक्तीला जास्त अ, प्राधान्य देतात आणि आमचंही तेच आहे. आम्हालाही अ, त्या गोष्टीमध्ये जास्त रस असल्यामुळे आम्ही मग यावर्षी साऊथ इंडियन ही थीम निवडली.
महिलां भगिनीसाठी काय संदेश राहणार आजच्या दिवशी?
अ, महिला भगिनींसाठी संदेश असा की सगळ्यांनी आपाप स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या आहाराकडे, तब्येतीकडे लक्ष द्या आणि अ, सगळ्यांनी हॅपी राहा <laughs> हा संदेश आहे.
मूर्ती आणि खूप सुंदर सजावट केलेली आहे. खूप सुंदर देखावा बनवलेला आहे हळदी कुंकवाच्या निमित्ताने आणि वा- त्यामुळे वातावरण अतिशय भक्तिमय आणि अतिशय प्रसन्न वाटत आहे. मला इथे येऊन खूप आनंद वाटला. अजून असे छान छान देखावे दरवर्षी बनवावे अशी इच्छा आणि खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
मध्ये केक, चॉकलेटचा केक, सचिन आणि पल्लवीची जोडी लाखात एक.
शिर्डीचे साई, दीपकरावांचं नाव घेते, शिवम आणि श्रावणीची आई.
बाबाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, भागवतरावांचे नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
राजहंस पक्षी खातात मोत्याचा चारा, केशवरावांच्या संसारात नाही दुःखाचा वारा.
एक मोती वसंतराव, दोन शिंपले एक मोती, वसंतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, पुरुषोत्तमरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, मोतीरामरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, स्वप्नील रावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण.
मी प्रांजल शुभम खरात. दरवर्षीप्रमाणे आम्ही हळदी कुंकूला वेगळं काही ना काही करायचं एक प्रयत्न असतो आमचा. यावर्षी आम्ही साऊथ इंडियन थीम सिलेक्ट केलेली आहे आणि साऊथ इंडियन कमीत कमी थोडक्यात थोडं एक्सप्लेन करणं थोडं कठीणच आहे, म्हणून म- मी माझ्या बाबांकडनं एक थोडक्यात थोडंसं लिहून घेतलेलं आहे. हे माझ्या बाबांनी लिहिलं आहे. अतिशय सुंदर अक्षरात आणि सुंदर ओळी लिहिल्या आहेत, त्या मी तुमच्यासमोर वाचून दाखवते. जरी अखंड भारताचा हिमालय आहे सरताज, दक्षिण भारत आहे भारतीय परंपरेचा साज. हवा वाटे जगाला असली तेथील संस्कृती खास. चरण स्पर्शतो हिंद महासागर पूर्वेला, बंगालचा उपसागर आणि पश्चिमेला अरब सागर. खाद्य परंपरा येथील रुचकर, इडली डोसा रसम चविष्ट. भरतनाट्यम कथकली कुचिपुडी नृत्य येथील जगात भारी. बालाजी तो श्रीमंत येथील मनोरथ पूर्ण करी मनोभावे स्वीकार. कुटुंब एकत्र आणण्याचा स्व- अ, स्वभाव हा आमच्या दीपक दादांचा आहे आणि आज आम्ही इथं हे सर्व सेलिब्रेट करताय आज, तर हे पूर्ण याचं श्रेय आमचे दीपक दादा आणि नेहाताईंना जाते.
ताई, आजचा हा जो सुंदर देखावा आपण इथे परिवाराने सादर केलेला आहे, त्याबद्दल आपण काय भावना व्यक्त कराल?
सर्वप्रथम मी माझे नाव सांगते. मी सौ नेहा दीपक खरात. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी सुद्धा काहीतरी नवीन देखावा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावेळेस आम्ही अ, बालाजी यांची बालाजीचा देखावा केलेला आहे. यावेळेसही सु- यावेळेसही आम्हाला खूप प्रतिसाद मिळाला. आदरणीय पंडितदादा देशमुख यांच्या सौभाग्यवती अ, देशमुखताई यांची भेट आमच्या हळदी कुंकाला भेट दिलेली आहे. तसेच अ, उपाध्यक्ष वैशालीताई खेडेकर आणि अ, सर्व राजकीय क्षेत्रातील महिलांनी इथे भेट दिलेली आहे आणि खूप छान प्रतिसाद दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्हाला मिळालेला आहे.
आता कॅमेरा समोर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सर्व लेडीज दिसत असले तरीही आमच्या मागे भरपूर सपोर्ट खरात परिवाराच्या जेंट्सनी केलेला आहे आणि भरपूर मेहनत त्यांची सुद्धा या यामागे आहे.